तसे इकडे लहान मुलांच्या आपण कानटोप्या बघतोय. खूप सुंदर अशा तुम्हाला इथे कानटोप्या बघायला मिळतात आहेत. कशा आहेत ते? 150 रुपीजला आहेत. खूप सुंदर असे हँडग्लोव्ज आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलर ऑप्शन आहे, लहान मुलांसाठी आहे. आणि ह्याच्यामध्ये ना व्हरायटी पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. हे पण 450
ये 550 का उलन का है।
फुलांचं आहे, 550 रुपयाची किंमत आहे. एक हा
ये डबल में रहेगा, ये आपको रहेगा 8 बाई 8 का 1250।
8 बाय 8. ओके, 8 बाय 8चं 1250 रुपये आहे.
VIP quality रहेगा।
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे परेलला, गौरीशंकरच्या अपोजिट आहे ना स्वप्नपूर्ती बिल्डिंग आहे. स्वप्नपूर्ती बिल्डिंगच्या खाली रेनबो शोरूमच्या खाली बरोबर आहे ना तुम्हाला ती पूर्ण पट्टा आहे ना स्वेटर आणि मफलर वगैरे बघायला मिळेल. स्वेटर गल्ली म्हणून ओळखली जाणारी परेलची आपली ही गल्ली, आज तिला आज आपण भेट देणार आहोत. किती साईज पासून आपल्याला तिकडे लहान मुलांचे स्वेटर बघायला मिळतात, त्यांचे रेट्स वगैरे आपण जाणून घेणार आहोत. मफलर झाले, परत ब्लँकेट झाले, याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण मित्रांनो, आता मी आहे ना परेलला आहे आणि परेलला तुम्ही या ब्रिजवर आलात ना तुम्हाला गौरीशंकर समोर दिसेलच. गौरीशंकर मिठाईवाल्याच्या बरोबर अपोजिट साईडला ना तुम्हाला इकडे हे रॅम्बो शोरूम दिसेल, स्वप्नपूर्ती बिल्डिंग म्हणून. आणि बरोबर त्याच्या खाली आहे ना तुम्ही इकडे स्वेटर बघू शकतात. पूर्ण या रोडवरती ना तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. आणि थंडी आहे ना आता सुरू झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे, स्वेटर ब्लँकेट्स वगैरे सगळं काही इकडे मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण स्वेटर आणि ब्लँकेटवर बनवणार आहोत, रेट जाणून घेणार आहोत. तर चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आपण आता इथून सुरुवात करतो. पहिला स्टॉल आणि इथे आपण बघतो ना खूप सुंदर असे स्वेटर बघायला मिळतात आहे. काय प्राइस आहे?
कितने साल के लिए?
एक साल के लिए?
एक साल के लिए।
हाँ, एक साल के लिए. काय प्राइस आहे याची?
450।
450, 450 रुपये लहान मुलांसाठी आहे. आणि ह्याच्यामध्ये ना व्हरायटी पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. हे पण 450
ये 550 का उलन का है।
फुलांचं आहे, 550 रुपयाची किंमत आहे. एक वर्षापासून सुरुवात आहे, तुम्ही इकडे बघू शकता. तर इथे आपण लेडीजसाठी बघतो आहे, खूप सुंदर असे आपल्याला इकडे स्वेटर बघायला मिळतात आहे. काय प्राइस आहे याची?
ये 1250 का है।
1250. ओके, 1250 रुपये किंमत सांगितली आहे. आणि इथे तुम्ही त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघू शकता. हे पण 1250 आहे ना? सेम आहे. ओके, कलर चेंज आहे, तुम्ही कलर ऑप्शन इथे बघू शकता. तसं तुम्ही इकडेही बघू शकतात. ह्याची काय साईज आहे?
7.5।
750 रुपये. 750 रुपयाला आहे स्वेटर. आणि खूप सुंदर असे व्हरायटी तुम्हाला बघ.
ये सब कम हो जाएगा, जो भाव हुआ ना, अगर लेना रहेगा तो अपने को हो जाएगा।
हा, ते कमी होणार. ओके, जर तुम्ही घ्यायला आलात ना मित्राकडे तर कमी होणार आहे. आणि पाणीपुरीवाल्याच्या बाजूलाच त्यांचा स्टॉल आहे इकडे. आणि इकडेही आपण बघतोय, हे पण स्वेटर आहे ना?
जॅकेट टाईप आहे. ओके, काय प्राइस आहे याची?
950।
950. ओके, आणि याच्यामध्ये साईज येते की?
साइज एक्सल आएगा 33।
ओके, एक्सेल डबल एक्सेल पासून सुरुवात आहे साईज. तुम्ही इकडे बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी व्हरायटी बघायला मिळते. ते तुम्ही बघाल ना तर खूप सुंदर अशा व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जॅकेटमध्ये जर तुम्हाला असं घ्यायचं असेल ना तर ह्याची काय प्राइस आहे?
1200।
1250, 1250 रुपये किंमत आहे. हे एक सुंदर असं आहे आणि XL, double XL, triple XL पासून साईज सुरुवात आहे. जर तुम्हाला जर स्वेटर घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला इथे व्हिजिट करू शकता. चला तर आपण पुढे आलेलो आहे. ह्याची काय प्राइस आहे?
950।
950. आणि काय साईज आहे?
3XL कम होता है इसका प्राइस।
3XL. Okay, आणि साईज काय अवेलेबल आहे आपल्याकडे?
हाँ, नहीं, 3XL,
साईज okay, 3XL पासून सुरुवात आहे.
XXL, 3XL है उसमें का
Okay, double XL, XL, double XL, 3XL size आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
850, उसका भी कम होता है।
850. ओके, 850 रुपये बोलतात, पण ह्याच्यामध्येही कमी होईल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलर ऑप्शन्स बघू शकता. तुम्हाला इकडे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील ह्या स्वेटरमध्ये. आणि खूप सुंदर आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल, गावी वगैरे कोणाला द्यायचं असेल ना तर नक्कीच येऊ शकतात. हे लहान मुलांचं आहे ना?
हाँ, डबल फर का 750।
किती वर्षाचं आहे? 750. ओके, 750 रुपये किंमत आहे. आणि किती वर्षासाठी आहे?
4
4 वर्षासाठी आहे. 750 रुपये लहान मुलांचं आहे. तसंच तुम्ही इकडे हुडी बघू शकता.
आपको एल साइज,
हे XXXL आहे आणि जीपवाले तुम्ही इथे बघता जीपमध्ये आहे. आणि ह्याच्यामध्येही तुम्ही कलर बघू शकता, खूप सुंदर असे कलर आहे. XXL आहे, एल साईज आहे खाली.
एल साइज है, XXL है, 950, कम भी होता है।
ह्याची काय प्राइस आहे? 950. ओके, 950 रुपये आहे. आणि ही कशी आहे लेडीजसाठी?
850।
850. आणि लेडीजमध्ये कोणत्या साईज आहे?
40 नंबर है, XXL है, 48 है, 44 है,
ओके, 40 आहे, 44, 48, 40. आणि लेडीजसाठी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तेही आहे. त्यांच्यामध्ये तुम्हाला इथे मी कलर ऑप्शन दाखवतो, तुम्ही इकडे बघू शकता.
कलर बहुत सारा है।
खूप सारे कलर ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि हा मित्राचा हे शॉप आहे, तुम्ही इथे बघू शकता.
एल साइज आपको नहीं आएगा, एल साइज मांग रही हो।
इससे बड़ा देना।
हे कसं आहे?
कौन सा? ये 1150,
हा 1150. ओके, 1150, 1150 रुपये किंमत आहे याची.
कम भी होता है।
आणि खूप सुंदर असं स्वेटर आपल्याला इथे बघायला मिळत आहे. ओके, आणि टायमिंग काय आहे तुमचं?
अच्छा।
9 वाजल्यापासून सकाळी ते रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला मित्राचा स्टॉल बघायला इथे मिळेल. आणि तुम्ही बघू शकता हा पाणीपुरीवाला आहे आणि त्याच्याबरोबर बाजूला ना मित्राचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही याच्या स्टॉल इथे व्हिजिट करू शकता. तर आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण लेडीजसाठी ना स्वेटर बघतोय. काय प्राइस आहे याची?
1200
1200 रुपये. आणि साईज काय येते याच्यात?
कॉमन साइज।
कॉमन आहे ना? फ्री. ओके, फ्री साईज आहे याच्यामध्ये. 1200 रुपयापासून सुरुवात आहे. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स आहे.
तर तुम्ही इकडे झिपमध्ये बघाल ना तर हे 750 आणि पुढे तुम्ही बघाल चांगली क्वालिटी आहे, म्हणजे सगळ्यात चांगला क्वालिटी आहे आणि 900 रुपये किंमत आहे. थोडी जाड साईज आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे काकांच्या स्टॉलवरती आपण इकडे बघतोय. तर याच्यामधलं कोणतंही जर तुम्हाला स्वेटर आवडलं असेल ना तर तुम्ही या काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपल्याला ब्लँकेट्स बघायला मिळतात आहे. काय साईज आहे ब्लँकेटची?
हाँ, कौन सा?
ब्लँकेट काय साईज काय आहे?
ये 4 बाई 6 का रहेगा।
4 बाय 6 का? क्या प्राइस है इसका?
इसका रहेगा 400 रुपये।
4 बाय 6च्या ब्लँकेटची प्राइस आहे ना 400 रुपये आहे. हा कसं आहे? इसकी साइज क्या है इसका?
इसका रहेगा 5 बाई 7 का।
5 बाय 7.
हाँ, 350 रुपये।
ओके, और 350 रुपये है. ओके, और ये डबल में है क्या?
ये डबल में रहेगा।
हाँ,
ये आपको रहेगा 8 बाई 8 का, 1250।
8 बाय 8. ओके, 8 बाय 8चं 1250 रुपये आहे.
VIP quality रहेगा इसका भैया।
VIP.
हाँ, बहुत
ओके, तुम्ही क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. आणि हे सेम आहे, हे हलकं आहे ना?
नहीं, ये थोड़ा हल्का रहेगा इससे।
ह्याची काय प्राइस आहे?
हाँ, थोड़ा हल्का रहेगा।
इसका काय?
इसका प्राइस है 950।
950. ओके, 950 रुपयाला आहे. थोडं हलकं आहे क्वालिटीमध्ये. आणि ह्याची साईज काय आहे?
हाँ, ये भी ऐसे ही साइज का है, सेम साइज है, बट थोड़ा वो क्वालिटी का फर्क।
सेम साईज आहे ना? ओके, क्वालिटीमध्ये फरक आहे. ओके, आणि हे मोठ्या ह्याच्यात घ्यायचं असेल तर
ये रहेगा 1400।
1400 रुपये. ओके, तुम्ही बघू शकता.
डबल बेड का रहेगा, सिंगल का रहेगा।
ओके, डबल बेडचं आहे आणि डबल बेड साईज तुम्हाला बघायला मिळते, तिथे लिहिलं आहे. प्राइस काय बोलला?
1400।
1400. 1400 रुपये किंमत आहे. खूप सुंदर अशा आपण इकडे बघतोय ब्लँकेट्स आपल्याला खूप सुंदर असे आपल्याला इकडे बघायला मिळतात आहेत आणि 1400 रुपये प्राइस आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही परेलला इकडे येऊ शकतात. तर आता मी पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. थंडीमध्ये तुम्हाला टोप्या लागतातच, कान टोपी वगैरे पाहिजे असेल ना तर या दादांच्या स्टॉलवरती आहे. आणि ते आपण बघतोय ग्लव्ज पण आहे. कसं आहे?
150।
150 रुपयाला कान टोपी आहे आणि लहान मुलांसाठी पण आहे इकडे, तुम्ही बघू शकता. ही कशी आहे?
ये 120।
120. आणि लहान मुलांचे कसे आहेत?
कौन सा
हे लहान बच्चे काय ना?
क्या है ये?
हा
ये 60 का है।
60 रुपये लहान मुलांचे आहेत, 60 रुपयाला कान टोपी आहे. खूप सुंदर अशा आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. आणि तसेच त्यांच्याकडे ना शूज पण आहे थंडीसाठी. तर इकडे या साईडला पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे कान टोपे आहेत त्यांच्याकडे आणि ते शाल पण आहे त्यांच्याकडे. तसंच इकडे ग्लोव्ज आहे, हँड ग्लोव्ज वगैरे आहे. कसे हँड ग्लोव्ज?
80 का 80।
80 रुपये. 80 रुपयाला हँड ग्लोव्ज. आणि हे तुम्हाला जे हँड ग्लोव्ज दिसत आहेत ना हे प्रो रायडर म्हणून 350 रुपयाला आहेत. खूप सुंदर असे हँड ग्लोव्ज आहेत. तुम्हाला हँड ग्लोव्ज घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट देऊ शकता. खूप सुंदर असे आहेत. हे शाल आहे ना, कसे आहे?
400 रुपये. शाल तुम्ही घ्याल ना तर 400 रुपये किंमत आहे. आणि खूप सुंदर असे आपल्याला कानटोपे वगैरे बघायला मिळाले आहेत. लहान मुलांचे पण त्यांच्याकडे कानटोपे वगैरे आहेत, हँडग्लोव्ज वगैरे आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे स्टॉल येऊन व्हिजिट करू शकता. तर चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि थंडीमध्ये आपण चप्पल बघतोय, थंडीचे चपलाही आहेत. कसे आहेत मित्रा?
तो 500 का।
500 रुपये ना? ओके, 500 रुपये आहे. ओके, आणि कमी होणार आहे. आणि कसे आहेत?
वो 450 का।
ओके, 450 रुपये. तसे इकडे लहान मुलांच्या पण कानटोप्या बघतोय, खूप सुंदर अशा तुम्हाला इथे कानटोप्या बघायला मिळतात आहेत. कशा आहेत ते?
ये 150।
150 ना? ओके, आणि ही लाईन पूर्ण 150चे. ओके, खूप सुंदर असे आहेत. आणि मोठ्यांसाठी पण आपण इकडे बघितले ना, हे सॉक्स आहेत की?
सॉक्स है वो।
ओके, लेडीज साठी ना का युनिसेक्स आहे?
हाँ, लेडीज का है।
लेडीज साठी आहे ना? ओके, काय प्राइस आहे याची?
250।
ओके, 250 प्राइस आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कलर ऑप्शन्स बघू शकता. खूप सुंदर असे तुम्हाला इकडे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील आणि भाव कमी पण होईल. तसंच पुढे तुम्ही आलात ना इथे हँड ग्लोव्ह बघायला मिळतील. कसे आहेत हे हँड ग्लोव्ह?
150।
ओके, 150 रुपीजला आहेत. खूप सुंदर असे हँड ग्लोव्ह आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलर ऑप्शन्स बघू शकता. 150 रुपयाला आहे. आणि इकडे आपण पुढे बघितलं तर ब्लॅक मध्येही तुम्हाला हँड ग्लोव्ह बघायला मिळतील. खूप सुंदर असे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. इकडे कानटोप्यांमध्ये पण खूप सुंदर अशा व्हरायटीज वेगवेगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. हे ब्लॅकवाले जे हँड ग्लोव्ह बघितले ना ते 250 रुपयाला आहे, 250ला.
होगा 100 में।
आणि तुम्ही इकडे बघाल ना तर 150 रुपयाला कानटोप आहेत, पण तुम्ही जर इकडे भाव केलात ना तर कमी होतीलच, 100 रुपयाला तुम्हाला मिळून जातील. त्यांना नक्कीच सांगा तुम्ही आपला व्हिडिओ बघून आलेला आहात तर नक्कीच तुम्हाला इकडे डिस्काउंट मिळून जाईल. आणि हा मित्राचा हा स्टॉल आहे, तर तुम्हाला जर काय घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही त्याच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.